प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सागर आदित्यला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की बाळा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी तुझ्याशी काही खोटं बोललेलो नाही. मात्र आदित्य काही ऐकून घेत नाही. तो सागरला म्हणतो की आत्तापर्यंत मला असं वाटत होतं की तुम्हाला मनापासून माझी आठवण येते, तुमचं माझ्यावर प्रेम आहे, मात्र तसं नाही आहे, तुमचं फक्त तुमच्या त्या नवीन बायकोवर प्रेम आहे आणि जर आम्हा दोघांमध्ये एकाला चूज करण्याची वेळ आली ना तर तुम्ही तिचीच निवड कराल याचीसुद्धा मला खात्री आहे. आणि ते ऐकून सागरला धक्का बसतो. तो आदित्यला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण आदित्य काही ऐकूनच घेत नाही. तो म्हणतो की आत्ता तुम्ही तिला जे काही बोललात ना ते मी स्वतः ऐकलं आहे. आणि मग त्यावेळी सागर नाईलाजाने आदित्यला सांगतो की तू जे काही ऐकलं, जे काही बघितलं ते सगळं खोटं आहे. माझं मुक्तावर प्रेम नाही आहे, माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे. मी मुक्तासोबत जे काही वागतोय ते फक्त एक नाटक आहे. आणि त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते आणि ती सागरचं हे सगळं बोलणं ऐकते. सागर आदित्यला सांगत असतो की मी मुक्तावर कधीच प्रेम करू शकत नाही, माझ्यासाठी ती नाही तर तू महत्त्वाचा आहे. आणि सागरचं ते बोलणं ऐकून मुक्ताला तर मोठा धक्काच बसतो, ती पूर्णपणे खचून जाते. तर सावनी हे सगळं लपून बघत असते आणि ती हसतच मुक्ता आणि सागरकडे बघत असते. तर इकडे सागर आदित्यला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण आदित्य काही ऐकत नाही आणि तो रागाच्या भरात तेथून निघून जातो. त्यामुळे सागरला खूप वाईट वाटते, तो पूर्णपणे खचून जातो. तर इकडे सागरचं बोलणं मुक्ता आणि मिहिकाने सुद्धा ऐकलेलं असतं. मिहिकाला देखील या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होतो. तर मुक्ता रडतच सागरकडे जाते. तिला सागर आत्तापर्यंत तिच्यासोबत जे काही वागत होता ते सगळं काही आठवत असतं आणि ते सगळं फक्त एक नाटक होतं या गोष्टीचा विचार करून तिला खूप त्रास होत असतो. तर इकडे सागरही रडतच खाली बसलेला असतो. त्याला आदित्यसोबत घालवलेले क्षण आठवत असतात आणि त्याचवेळी मग मुक्ता त्या ठिकाणी येते. मुक्ताला बघून सागर डोळे पुसतो आणि उभा राहतो. मात्र मुक्ता फक्त एकटक त्याच्याकडे बघत असते आणि त्याचवेळी सावनी त्या ठिकाणी येते. मुक्ताच्या हातून जे गुलाबाचं फूल खाली पडलेलं असतं ते ती हातात घेते आणि हसतच या दोघांजवळ जाते. ती मुक्ताला म्हणते की मी तुला आधीच सांगितलं होतं ना की तू या सागरवर प्रेम करू नको, कारण तो खूप कॉम्प्लिकेटेड माणूस आहे. मात्र तू काही माझं ऐकलं नाही. मी तुला समजावून सांगितलं होतं की सागरने तुला फक्त सईची काळजी घेण्यासाठी घरात आणलं आहे, तू फक्त सईची केअरटेकर आहे, तुझी जागा ओळख.
मात्र तू काय केलं तर तुला असं वाटलं तू सागरची बायको आहे. आणि ते ऐकून मुक्ता काहीच बोलत नाही. तर सागर रागातच सावनीकडे बघत असतो. तो सावनीला गप्प बसायला सांगतो, पण सावनी काही गप्प बसत नाही. आणि मग ती मुक्ताला सांगते की खरं तर माझ्यामध्ये आणि सागरमध्ये चॅलेंज लागलं होतं आणि त्याने मला सांगितलेलं की मी तुझ्यापासून मूव ऑन झालो आहे हे मी सिद्ध करून दाखवेल आणि म्हणूनच तो हे सगळं नाटक करत होता. तुझ्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवत होता, डान्स करत होता, गिफ्ट्स आणत होता. आणि जर तुझा माझ्यावर विश्वास नसेल ना तर तू स्वतः सागरला विचार, त्याला सांग की आदित्यची शपथ घ्या आणि हे सगळं नाटक होतं की नाही ते कबूल करा. आणि त्यावर सागर खाली मान घालतो. तर घडलेल्या प्रकाराचा मुक्ताला खूप त्रास होत असतो, ती खूप रडत असते. तर सावनी अजून तिच्या मनात विष कालवण्याचा प्रयत्न करत असते आणि मग मुक्ता सागरजवळ जाते. सागर तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण मुक्ता सरळ त्याच्या कानाखाली मारते आणि ते बघून सावनीला हसू येतं. मुक्ता रडतच सागरला म्हणते की त्या दिवशी यांनी माझा ब्लाऊज फाडला त्यावेळी तुम्ही मला झाकलं, मात्र आज तुम्ही मला सगळ्यांसमोर उघडं पाडलं. आज इतकी लाज मला याआधी कधीच वाटली नव्हती. आता मी स्वतःला आरशात तरी बघू शकणार आहे की नाही ते सुद्धा मला माहीत नाही. आणि मुक्ताचं हे बोलणं ऐकून सागर खाली मान घालतो. तर मुक्ता रडतच म्हणत असते की मी सुद्धा खरंच वेडी आहे, मी तुमच्याकडून कधी प्रेम एक्सपेक्ट करायलाच नको होतं. तुम्ही माझ्यासाठी जे काही करत होता ना त्याला प्रेमाचं लेबल लावायचं नाही असं मी ठरवलं होतं, पण शेवटी मी सुद्धा माणूस आहे ना, मलासुद्धा असं वाटलं की माझीसुद्धा एक प्रेमाची गोष्ट असावी जी मी सगळ्यांना सांगावी आणि म्हणून मग मीही तुमच्या प्रेमात पडले. पण माझी खरंच खूप मोठी चूक झाली. मी ही गोष्ट विसरून गेले की आपल्या नात्यात मुळातच प्रेम नाही आहे, आहे ती फक्त तडजोड. आपण फक्त सईचे आई बाबा आहोत, नवरा बायको नाही. आणि मुक्ताचं ते बोलणं ऐकून सागरला खूप वाईट वाटतं. तो मुक्ताला समजवण्याचा प्रयत्न करतो, मात्र मुक्ता त्याला स्पष्टपणे सांगते की मी तुम्हाला माझ्या सगळ्या जबाबदाऱ्यांमधून मुक्त करत आहे. यापुढे माझे आई वडील, माझे नातेवाईक किंवा माझ्या इमोशनल गरजा यांचं बर्डन तुमच्यावर असणार नाही. आपल्यामध्ये फक्त सईचे आई वडील एवढंच नातं असेल आणि ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि मग ती तेथून निघून जाते. तर इकडे सावनी त्या गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या काढत म्हणत असते की you hate me, you hate me more. आणि मग ती हसतच सागरकडे जाते. तर सागर चिडून म्हणतो की सावनी, मी तुला सोडणार नाही, तू जे काही केलं आहेस ना ते खूप चुकीचं आहे. आणि त्यावर सावनी हसतच म्हणते की सागर, मी तुला मला कधी सोडू देणारच नाही. आणि मग तीसुद्धा हसतच तेथून निघून जाते.
दुसरीकडे आदित्य त्याच्या गाडीजवळ उभा असतो आणि त्याला सतत काउन्सिलिंगमध्ये मुक्ता आणि माधवीने त्याला ज्या गोष्टी सांगितलेल्या असतात, त्याने जे बघितलेलं असतं ते आठवत असतं आणि सागरचं आपल्यावर अजूनही प्रेम आहे याची त्याला खात्री पटते. आणि मग त्यानंतर तो पॉवर ऑफ ॲटर्नीचे पेपर्स बाहेर काढतो आणि ते फाडून टाकतो. त्याचवेळी सावनी त्या ठिकाणी येते आणि आदित्य ते पेपर्स फाडून टाकत आहे हे बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती धावतच आदित्यजवळ जाते, पण तोपर्यंत त्याने सगळे पेपर्स फाडून टाकलेले असतात. ती घाबरून आदित्यला विचारते की अरे हे काय केलंस तू? मी तुझ्या हक्कासाठी एवढं सगळं केलं होतं आणि तू ते पेपर्स का फाडून टाकले? त्यावर आदित्य म्हणतो की मम्मा, मला पप्पांना फसवून कोणताही हक्क नको आहे. मला कळलंय की पप्पांचं माझ्यावर अजूनही खूप प्रेम आहे आणि ते मगाशी त्यांच्या त्या नवीन बायकोला जे काही बोलले ना ते फक्त एक नाटक होतं आणि मी काउन्सिलिंगमध्ये सुद्धा बघितलं आहे की पप्पांना माझी किती काळजी आहे ते. त्यांना अजूनही माझी आठवण येते, त्यांचं अजूनही माझ्यावर तितकंच प्रेम आहे. त्यांनी माझी सगळी जुनी खेळणीसुद्धा जपून ठेवली आहेत. त्यामुळे आता मला पप्पांना फसवायचं नाही. आणि ते ऐकून सावनीला तर मोठा धक्काच बसतो. ती आदित्यला समजवण्याचा प्रयत्न करते, पण तो काही न ऐकता तेथून निघून जातो. आणि आदित्यला जात असताना बघून सावनीला सईच्या कस्टडीच्या वेळी कोर्टात घडलेला प्रकार आठवतो आणि मग मुक्ताचं बोलणंसुद्धा. ती रडतच स्वतःशी म्हणत असते की त्या मुक्ताच्या काउन्सिलिंगचा आदित्यवर परिणाम झाला, तो देखील सागरकडेच फिरला, आता मी काय करू? तर दुसरीकडे सागर रडतच घरी जाण्यासाठी निघालेला असतो, पण तितक्यात आदित्य त्या ठिकाणी येतो आणि तो सागरला पप्पा अशी हाक मारत त्याला थांबवतो आणि मग त्यानंतर तो सागरच्या गालांना रंगही लावतो आणि त्याला हॅपी होली विश करत मिठी मारतो. आणि आदित्यला पुन्हा आपल्याकडे आलेलं बघून सागरला खूप आनंद होतो. तो रडतच त्याला मिठी मारतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण बघणार आहोत घडलेल्या प्रकाराचा मुक्ताला खूप त्रास होत असतो, ती सतत रडत असते, तर सागर तिची माफी मागत असतो, मात्र मुक्ता त्याला माफ करायला काही तयार नसते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.